नमस्कार मित्रांनो, Study First M P S सीच्या या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. महाराष्ट्रातील समाजसुधारक या सिरीजमध्ये आपण ह्या लेक्चरमध्ये महात्मा जोतिराव फुले यांच्या संदर्भात एक्झाम ओरिएंटेड जे महत्त्वाचे पॉईंट्स आहेत त्यांचा आढावा घेणार आहोत. ठीक आहे. सो समाजसुधारकांच्या भागामध्ये फुले यांच्यावर आपल्याला वारंवार प्रश्न येताना दिसतात. सो त्या संदर्भात जेवढे पण पॉईंट्स महत्त्वाचे बनतात ते आपल्याला लक्षात ठेवायचे आहेत. सो महात्मा जोतिराव फुले यांचा जर काय कार्यकाल आपण लक्षात घेतला तर अठराशे सत्तावीस ते अठराशे नव्वद या कालावधीमध्ये त्यांचा कार्यकाल आणि विशेषतः कार्य आपल्याला दिसून येतं. ह्याच्यामध्ये त्यांचा जन्म जर आपण बघितला तर अकरा एप्रिल अठराशे सत्तावीसला फुले यांचा जन्म झाला होता आणि अठ्ठावीस नोव्हेंबर अठराशे नव्वदला यांचा मृत्यू झाला होता. तर जवळपास त्रेसष्ट वर्ष फुले यांचं आयुष्य होतं हे लक्षात ठेवायचं. त्यानंतर बघा तर त्यांची विशेष ओळख म्हणजे महाराष्ट्राचे आद्य समाजसुधारक म्हणून त्यांची ओळख आहे. त्याचप्रकारे भारतातील भारतातील स्त्री शिक्षणाचे जनक म्हणून त्यांना ओळखलं जातं, बरोबर. सो फुले यांचं जे मूळ गाव आहे कटगुण, हे मूळ गाव सातारा जिल्ह्यातील खटाव तालुक्यामध्ये असणारं कटगुण हे फुले यांचं मूळ गाव लक्षात ठेवा. त्यानंतर आयोगाने एका त्याच्या एका स्टेटमेंटमध्ये हा पॉइंट विचारला होता की यात्रेच्या दिवशी फुले यांचा जन्म झाला होता म्हणून त्यांचं नाव ज्योतिबा ठेवण्यात आलं होतं, हे लक्षात ठेवायचं. त्यांच्या शिक्षणासंदर्भात लक्षात विचार घेतले तर अठराशे चौतीसला त्यांना मराठी शाळेत त्यांनी प्रवेश घेतला आणि अठराशे अडतीसला त्यांचं शिक्षण पूर्ण झालं. ठीक आहे. त्यानंतर अठराशे चाळीस मध्ये बघा अठराशे चाळीस मध्ये महात्मा फुले यांचा जो विवाह आहे सावित्रीबाई फुले यांशी झाला, हे लक्षात घ्या. त्यानंतर पुढचा महत्त्वाचा पॉइंट म्हणजे की फुले यांचे वडील गोविंदराव यांना फुलेंच्या पुढील शिक्षणाबद्दल उपदेश देणारे व्यक्ती कोण कोण होते असं जर आपल्याला प्रश्न विचारला जातो तर त्या ठिकाणी गफ्फार बेगम मुन्सी हे मुस्लिम विद्वान लक्षात ठेवायचे आणि मिस्टर लेजित ख्रिस्ती धर्मोपदेशक यांनी फुले यांच्या वडिलांना फुलेंच्या पुढील शिक्षणाबद्दल उपदेश दिला होता. मग त्यानंतर अठराशे एक्केचाळीस मध्ये अठराशे एक्केचाळीस मध्ये फुलेंना स्कॉटिश मिशनरी इंग्रजी शाळेत त्यांचा प्रवेश घेण्यात आला. कोणत्या शाळेत तर स्कॉटिश मिशनरी इंग्रजी शाळेत. मग या शाळेमध्ये सावरकर सॉरी फुले यांना काही मित्र लाभले, तर त्यांची नावं बघा, सदाशिव गोवंडे, त्यानंतर मोरो विठ्ठल वाळवेकर, त्यानंतर सखाराम परांजपे. तर हे फुले यांना लाभणारे ब्राह्मण मित्र.
हे लक्षात ठेवायचं. त्यानंतर बघा वासुदेव बाबाजी नवरंगे आणि उस्मान शेख यासारखे जे मित्र आहेत फुले यांना त्यांच्या शाळेमध्ये लाभले, हे लक्षात ठेवायचं. त्यानंतर फुले फुलेंबद्दल फुलेंच्या जीवनावर असणारे प्रभाव, ठीक आहे, म्हणजे कोणत्या घडामोडींचा फुलेंच्या जीवनावर प्रभाव होता. तर सर्वप्रथम बघा थॉमस पेन या व्यक्तीने जो राईट ऑफ मेन हा ग्रंथ लिहिला, तर या ग्रंथाचा फुले यांच्या जीवनावर परिणाम झाला होता. त्याचप्रकारे बघा तर त्यांचं म्हणजे चरित्र बघ, शिवाजी महाराज आणि जॉर्ज वॉशिंग्टन यांच्या चरित्राचा फुले यांच्यावर प्रभाव होता. नंतर कबीरचा जो ग्रंथ होता बीजक, या बीजकमधील एक विप्रमती नावाचं प्रकरण आहे, त्या प्रकरणाचा सुद्धा फुले यांच्या जीवनावर प्रभाव होता, हे लक्षात ठेवायचं. त्यानंतर फुले यांच्या कार्यासंदर्भात आपण माहिती घेऊया. मग याच्यामध्ये सर्वप्रथम फुले यांचं स्त्रियांविषयी कार्य लक्षात घेऊ. तर बघा मुलींची पहिली शाळा, फुले यांनी मुलींची पहिली शाळा ऑगस्ट अठराशे अठ्ठेचाळीस मध्ये काढली. तर ही तारीख आपल्याला पूर्णपणे लक्षात ठेवायची आहे. तर मुलींची पहिली शाळा ऑगस्ट अठराशे अठ्ठेचाळीस मध्ये पुण्यामधील तात्यासाहेब भिडेवाड्यात, बघा तात्यासाहेब भिडेवाड्यात ही त्यांनी पहिली मुलींची शाळा लाभली, काढली. आणि ह्या कार्यामध्ये त्यांना मदत करणारे व्यक्ती कोण कोण होते तर ते बघा वन बाय वन आपण लक्षात घेऊया. सो फुले यांच्या कार्यात मदत करणारे बघा तात्यासाहेब भिडे, त्यानंतर सदाशिव गोविंद हाटे, नेक्स्ट सखाराम यशवंत परांजपे, त्यानंतर जगन्नाथ सदाशिव हाटे, अण्णासाहेब चिपळूणकर, बल्लाळ गोवंडे, त्यानंतर बघा बापूसाहेब मांडे, मोरो विठ्ठल वाळवेकर. तर हे या सर्वांनी फुले यांच्या शैक्षणिक कार्यामध्ये म्हणजे पहिल्या मुलींसाठी पहिली शाळा जी उभारली त्यामध्ये त्यांना मदत केली होती. हा पॉईंट इथे लक्षात ठेवायचा. ठीक आहे. बघा सुरुवातीला म्हणजे जे विरोध झाला आणि बऱ्याचशा घडामोडी झाल्या त्यामुळं ही जी शाळा आहे ती बंद पडली. आणि त्यानंतर फुले यांनी सदाशिव गोवंडे यांच्या जुनागंज पेठेमध्ये ती आणि नंतर बघा नंतर तीन जुलै अठराशे एकावन्नला बुधवार पेठेमध्ये अण्णासाहेब चिपळूणकरांच्या वाड्यामध्ये ही शाळा सुरू केली होती. ठीक आहे, हे पहिल्या शाळेबद्दल आहे, हे लक्षात ठेवायचं. त्यानंतर बघा मुलींची दुसरी शाळा संदर्भात तर सतरा सप्टेंबर अठराशे एकावन्नला रास्ता पेठेमध्ये फुले यांनी मुलींची दुसरी शाळा सुरू केली आणि तिसरी शाळा जी आहे पंधरा मार्च अठराशे बावन्नला वेताळ पेठेमध्ये सुरू केली. हे पॉईंट इथे लक्षात ठेवायचं. त्यानंतर बघा ह्या कार्यामध्ये म्हणजे मुलींच्या शिक्षणाच्या कार्यामध्ये फुले यांना आर्थिक मदत करणारे कोण कोण होते तर त्यांची नावं आपण लक्षात घेऊया. तर बघा सखाराम परांजपे, जवळजवळ त्यांचे जे मित्र त्यांना शैक्षणिक कार्यात मदत करणारे आणि आर्थिक कार्यात मदत करणारे जवळपास सर्व सारखेच होते. ठीक आहे. सो सदाशिव हाटे, सदाशिव गोवंडे, मोरो विठ्ठल वाळवेकर, विष्णुपंत थत्ते, केशव भावाळकर, त्यानंतर देवराम ठोसर आणि सौ ई सी जोन्स यांनी सुद्धा फुले यांना त्यांच्या शैक्षणिक कार्यामध्ये आर्थिक मदत केली होती. तो हा पॉइंट लक्षात ठेवायचा आहे. ओके, नेक्स्ट, तर फुले यांनी सुरू केलेल्या शाळेमध्ये शिक्षक म्हणून काम करणारे व्यक्ती कोण? तर बघा विष्णुपंत थत्ते आणि सावित्रीबाई फुले. सावित्रीबाई फुले यांनी स्वतः शिकून मग त्या शाळेमध्ये शिक्षिकेचं काम केलं होतं. तर लक्षात घ्या, त्यांच्या संदर्भात केशव भावाळकर, बघा का केशव भावाळकर यांनी सावित्रीबाईंनी शिक्षिकेचे कार्य कशा पद्धतीने करावे याचे शिक्षण सावित्रीबाईंना दिले होते, हे लक्षात ठेवायचं. म्हणजेच केशव भावा भावाळकर जे आहेत हे सावित्रीबाईंचे शिक्षक होते, हा पण पॉईंट इथे लक्षात ठेवायचा. मग बघा, तर फुले यांच्या या मुलींच्या शिक्षणाच्या कार्याबद्दल ब्रिटिशांनी त्यांचा गौरव केला होता. मग ब्रिटिशांनी सोळा नोव्हेंबर अठराशे ब्याऐंशी सोळा नोव्हेंबर अठराशे ब्याऐंशीला त्यांना स्त्री शिक्षणाचे जनक, स्त्री शिक्षणाचे आद्य जनक असा म्हणून त्यांचा सन्मान केला, हे लक्षात ठेवायचं. स्त्री शिक्षणाचे आद्य जनक असा सन्मान त्यांचा ब्रिटिशांनी केला होता सोळा नोव्हेंबर अठराशे ब्याऐंशीला. त्यानंतर फुले यांच्या संदर्भात पुढची जी घडामोडी किंवा पुढचं कार्य, तर बालहत्या प्रतिबंधक गृह, तर ह्याची स्थापना झाली अठराशे त्रेसष्टला. हा वर्ष लक्षात ठेवायचा, वर्षावर सुद्धा आयोग प्रश्न विचारतो. ओके, सो बालहत्या प्रतिबंधक गृहाची स्थापना कधी केली तर सोळा सॉरी अठराशे त्रेसष्टला त्यांनी या बालहत्या गृहाची स्थापना केली होती. ठीक आहे. सो यामधील काशीबाई काशीबाई नावाची ज्या ब्राह्मण विधवा होत्या त्यांचा मुलगा यशवंत यशवंतला या फुले दाम्पत्याने म्हणजेच सावित्रीबाई फुले आणि महात्मा फुले यांनी दत्तक घेतला होता अठराशे त्र्याहत्तर साली. हे लक्षात ठेवायचं. अठराशे त्र्याहत्तरला त्यांनी हे यशवंत काशीबाई या ब्राह्मण विधवेचा यशवंत नावाचा मुलगा दत्तक घेतला होता. हा पण पॉईंट इथे लक्षात ठेवायचा, एक्झामच्या दृष्टीने हे महत्वाचं आहे, बरोबर. सो बघा, ज्यावेळी बालहत्या प्रतिबंधक गृहाची स्थापना केली तर त्या गृहाच्या दरवाजावर बघा महात्मा फुले यांनी एक पाटी लावली होती, त्याच्यामध्ये विधवांनी येथे या, सुरक्षितपणे बाळंत व्हा, सर्व काही गुप्त ठेवले जाईल, मुलांचे संगोपन केले जाईल असं लिहिलं होतं. आणि त्यांनी या संदर्भात विधवाच्या ज्या मुलांचे संगोपन करण्यासाठी हे बालहत्या प्रतिबंधक गृह स्थापन केलं होतं. ठीक आहे. मग फुले यांच्या या कार्यामध्ये त्यांना पाठिंबा देणारे व्यक्ती कोण तर लोकहितवादी, त्यानंतर लालशंकर, उमाशंकर आणि न्यायमूर्ती रानडे. म्हणजे बालहत्या प्रतिबंधक गृहासंदर्भात कार्यामध्ये महात्मा फुले यांना पाठिंबा देणारे हे चार व्यक्ती आपण लक्षात ठेवायचे. त्यानंतर विधवा विवाहासंदर्भात फुले यांचं कार्य आपण लक्षात घेऊ. सो बघा, फुले यांच्या प्रेरणेने पहिला विधवा विवाह आठ मार्च अठराशे चौसष्टला संपन्न झाला. ठीक आहे, ही तारीख सुद्धा आपल्यासाठी महत्त्वाची आहे. सो बघा, पुणेमधील गोखलेबाग गोखलेबाग या ठिकाणी पहिला विधवा विवाह संपन्न झाला. यामध्ये शेणवी जातीतील विधवेचा हा विधवा पुनर्विवाह घडवून आणला होता. ठीक आहे. सो त्या संदर्भात एक लक्षात घ्यायचं की या म्हणजे विधवा विवाहाच्या कार्यामध्ये फुले यांना मदत करणारे बघा सरकारी नोकरीचा त्याग करून विधवा विवाहास उत्तेजन देणारे व्यक्ती कोण, तर विष्णुशास्त्री पंडित. बघा सरकारी नोकरीचा त्याग करून विधवा विवाहास उत्तेजन देणारे विष्णुशास्त्री पंडित हे नाव आपण लक्षात ठेवायचं. त्यानंतर बघा तर याच काळामध्ये सावित्रीबाई फुले सावित्रीबाई फुले यांनी तळेगाव ढमढेरे तळेगाव ढमढेरे या ठिकाणी न्हाव्यांचा संप घडवून आणला होता. तळेगाव ढमढेरे या ठिकाणी बघा न्हाव्यांचा संप घडवून आणला होता आणि याच्यामध्ये याच्यामध्ये विशेषतः या संपामध्ये जे नारायण मेघाजी लोखंडे हे सुद्धा सहभागी झाले होते. हा पॉईंट इथे लक्षात ठेवायचा. ठीक आहे. सो बघा महात्मा फुले फुले यांनी विरोध केलेल्या विविध प्रथा म्हणजे कोणत्या कोणत्या प्रथांना फुले यांनी त्यांच्या कार्यकाळामध्ये विरोध केला होता, तर बघा पहिली बहुपत्नीत्व जी प्रथा होती त्याला फुले यांचा विरोध होता. बालविवाह पद्धतीवर फुले यांचा विरोध होता. त्यानंतर जरठ विवाह, केशवपण आणि वाघ्या मुरळी यासारख्या प्रथा प्रथांना फुले यांनी विरोध केला होता. त्यानंतर फुले यांचं पुढचं कार्य ते म्हणजे दलित अस्पृश्यांसाठी शाळा, दलित अस्पृश्यांसाठी शाळा. सो अठराशे एकावन्न मध्ये बघा फुले यांनी पुण्यामधील नानापेठेत दलितांसाठी दलित अस्पृश्यांसाठी शाळा काढली आणि अठराशे बावन्न मध्ये वेताळपेठेमध्ये सदाशिव गोवंडेवाड्यामध्ये दलितांसाठी दुसरी शाळा काढली होती, हे लक्षात ठेवायचं. आणि या शाळांना या शाळांना दक्षिणा फंडातून दक्षिणा फंडातून रुपये पंचवीस रुपये प्रति महिना ते मदत मिळवून द्यायची. बघा दक्षिणा फंडातून बघा मग लक्षात ठेवायचं आता फुले यांचं कार्य वेगवेगळं आहे, म्हणजे स्त्री शिक्षणासाठी कार्य आहे, त्यानंतर विधवा विवाहासाठी कार्य आहे, बालहत्या प्रतिबंधक गृह आणि दलितांच्या शिक्षणासाठी. तर लक्षात काय ठेवायचं आहे आपल्याला की दक्षिणा फंडातून कोणत्या कार्यासाठी मदत मिळवून दिली होती, तर दलितांच्या शिक्षणासाठी. ठीक आहे, हा पॉईंट इथे प्रॉपरली लक्षात ठेवायचा. नेक्स्ट बघा तर फुले यांनी सुरू केलेल्या दलितांच्या शाळेमध्ये शिक्षक म्हणून काम करणारे कोणते. ठीक आहे, आपण आधी बघितलं होतं की स्त्री शिक्षणासंदर्भात कार्यामध्ये शिक्षक म्हणून कार्य करणारे कोण कोण किंवा मदत करणारे कोण कोण होते. आता ह्या ठिकाणी दलित दलितांच्या शिक्षणासाठी कार्य शिक्षक म्हणून काम करणारे सर्वप्रथम विष्णू मोरेश्वर, त्यानंतर रामचंद्र मोरेश्वर, राघो सुखराम, धुराजी अप्पाजी चांभार, त्यानंतर केसो त्र्यंबक, विठोबा बापूजी, विनायक गुणेश, बघा, त्यांचा धोंडो सदाशिव, गुणू राजूजी, ज्ञानू शिवजी आणि गणू शिवाजी अशा पद्धतीने ह्या व्यक्तींनी दलित शिक्षणाच्या कार्यामध्ये फुले यांना मदत केली शिक्षक म्हणून. अशा संदर्भात हा पॉईंट इथे लक्षात ठेवायचा. त्यानंतर फुले यांनी अठराशे बासष्ट मध्ये अस्पृश्यांना पाणी भरण्यासाठी विहीर आणि हौद खुला करून दिला होता आणि दलितांसाठी त्यांनी पहिले वाचनालय सुद्धा सुरू केले होते. म्हणजे दलितांसाठी पहिले वाचनालय सुरू करणारे कोण होते? महात्मा जोतिराव फुले. अठराशे पंचावन्न मध्ये फुले यांनी रात्रीची शाळा सुरू केली. प्रौढा प्रौढ शिक्षणाचा प्रसार करण्यासाठी त्यांनी रात्रीची शाळा अठराशे पंचावन्नला सुरुवात केली होती. त्यानंतर महात्मा फुले यांचं महत्त्वाचं कार्य म्हणजे सत्यशोधक समाज. तर चोवीस सप्टेंबर अठराशे त्र्याहत्तर ही तारीख लक्षात ठेवायची, आयोगाने ह्याच्यावर प्रश्न विचारलेला आहे. सत्यशोधक समाजाची स्थापना कधी झाली? तर चोवीस सप्टेंबर अठराशे त्र्याहत्तरला महात्मा फुले यांनी सत्यशोधक समाजाची स्थापना केली. ठीक आहे. महात्मा फुले यांनी एक कॉन्ट्रॅक्टर म्हणून सुद्धा कार्य केलेलं आहे. त्या संदर्भात आणि पुढील गोष्ट लक्षात घ्या की डिसेंबर अठराशे एकोणनव्वद. सो बघा, राष्ट्रीय राष्ट्रीय काँग्रेस संदर्भात व महात्मा फुले यांचं काही वेगळं मत होतं. म्हणजे ज्योतिराव फुले म्हणायचे की जोपर्यंत काँग्रेस नेते महार, मांग व शेतकऱ्यांच्या हिताची कळकळ बाळगत नाही आणि त्यांच्या व्यक्तिमत्वाविषयी आदर बाळगत नाही तोपर्यंत राष्ट्रीय सभा ही खऱ्या अर्थाने राष्ट्रीय होऊ शकत नाही, असे फुले यांचं मत होतं. हा पॉइंट लक्षात ठेवायचा. मग त्यामध्ये बघा, तर डिसेंबर अठराशे एकोणनव्वद डिसेंबर अठराशे एकोणनव्वद मध्ये राष्ट्रीय सभेचे पाचवे अधिवेशन भरले होते. पाचवे अधिवेशन जे आहे मुंबई या ठिकाणी भरले होते. सो या अधिवेशनाच्या वेळी सत्यशोधक समाजाच्या कार्यकर्त्यांनी फाटक्या कपड्यातील शेतकऱ्याचा पुतळा या अधिवेशनाच्या दरवाजासमोर उभारला होता. हा पॉइंट इथे लक्षात ठेवायचा. मग कोणत्या अधिवेशनामध्ये? तर पाचव्या अधिवेशनामध्ये. कुठे अधिवेशन भरलं होतं? मुंबईला, डिसेंबर अठराशे एकोणनव्वद. कोणाचं? राष्ट्रीय सभेचं. हे लक्षात ठेवायचं. मग या संदर्भात सॉरी फुले यांनी काय म्हटलं होतं? तर भारतीय राष्ट्रीय सभेत एकही शेतकरी नाही, त्यामुळं सभेची अधिवेशनं तासाआड भरत गेली तरी उपयोगाची नव्हती. हा पॉइंट इथे लक्षात ठेवायचा आहे. त्यानंतर बघा, तर फुले यांना अठराशे सत्तावन्नचा उठाव जो स्वातंत्र्य युद्ध फसले म्हणून आनंद झाला होता, हे लक्षात घ्यायचं, बरोबर. म्हणजे सुरुवातीला फुले ब्रिटिश राज्याचा तिरस्कार करायचे, परंतु ज्यावेळी त्यांच्या लक्षात आलं की इंग्रजांचे राज्य गेले तर पुन्हा पेशवाई येईल, म्हणजे जे ब्राह्मण वर्चस्व पुन्हा या समाजावर लादलं जाईल, त्या दृष्टीने अठराचे स्वातंत्र्य युद्ध जेव्हा फसले त्यावेळी त्यांना आनंद झाला होता. ठीक आहे. सो कारण त्यावरची जी समाजजागृती तशा पद्धतीची नव्हती, म्हणून त्यांची ती विचार म्हणजे त्याच्या संदर्भात त्यांचं ते मत होतं, हे लक्षात घ्या. तर त्यानंतर ऑक्टोबर अठराशे ब्याऐंशी ऑक्टोबर अठराशे ब्याऐंशीला हंटर आयोगाला त्यांनी निवेदन दिले होते. बघा, ऑक्टोबर अठराशे ब्याऐंशी मध्ये हंटर आयोगाला निवेदन दिले होते. या हंटर आयोगाची हंटर आयोग हा शिक्षणासंदर्भाचा आयोग ब्रिटिशांनी स्थापन केला होता तीन फेब्रुवारी अठराशे ब्याऐंशीला. तर या हंटर आयोगापुढे महात्मा फुले यांनी निवेदन दिलं होतं आणि त्यामध्ये त्यांनी प्राथमिक शिक्षण सर्वांना सक्तीचे करणे, त्यानंतर प्राथमिक शाळांची संख्या वाढवणे, प्राथमिक शिक्षणावर खूप जास्त खर्च करावा व अनुदाने पण सरकारने द्यावीत आणि या संदर्भात प्राथमिक शिक्षणातील जे शिक्षक आहेत ते प्रशिक्षित असावे, अशा संदर्भात त्या मागण्या त्यांनी हंटर आयोगापुढे केल्या होत्या, हे लक्षात ठेवायचं. तो बघा, फुले यांच्या मते फुले यांच्या मते शिक्षण हे सामा सार्वत्रिक व प्राथमिक शिक्षण हे सक्तीचे असावे. शिक्षण हे सार्वत्रिक असावे आणि जे प्राथमिक शिक्षण आहे हे सक्तीचे असावे, असं फुले यांचं मत होतं. ठीक आहे. सो त्यामुळे आपण बघू शकतो की रिसेंटली म्हणजेच आपल्या घटनेमध्ये शिक्षणाचा हक्क हा मूलभूत करण्यात आला आहे, हे पण लक्षात घ्या. तर हे मूळगामी विचार कोणाचे होते, म्हणजे प्रारंभी हे विचार फुले यांचे होते, हे लक्षात ठेवा. त्यानंतर बघा, तर शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी लढणारे महाराष्ट्रातील पहिले समाजसुधारक कोण, तर महात्मा फुले. हा पण पॉईंट आपल्याला महत्त्वाचा आहे. त्यानंतर खतफोडीचे बंड जे आहे महात्मा फुलेंच्या कार्याशी निगडीत आहे. खतफोडीचे बंड हे अठराशे शहात्तर सत्याहत्तर मध्ये जर बघायला गेलं तर त्या काळी दुष्काळ पडला होता, बरोबर. आणि त्यावेळी शेतकऱ्यांची परिस्थिती सुधारण्यासाठी शेतकऱ्यांची परिस्थिती सुधारण्यासाठी फुले यांनी पुणे व नगर भागामध्ये हा बंड पुकारला होता. ठीक आहे. शेत खतफोडीचा बंड हे पण हा पण पॉईंट लक्षात ठेवायचा. त्यानंतर नेक्स्ट, तर बघा अठराशे अठ्ठ्याऐंशी अठराशे अठ्ठ्याऐंशी मध्ये ड्यूक ऑफ कनॉट अठराशे अठ्ठ्याऐंशी मध्ये इंग्लंडचे ड्यूक ऑफ कनॉट हे पुण्याला आले होते, पुणे पुण्याच्या कार्यक्रमामध्ये आले होते. तर त्यावेळी त्यावेळी महात्मा फुले जे आहेत त्या कार्यक्रमात शेतकऱ्यांच्या वेशात, बरोबर, म्हणजे शेतकऱ्यांच्या प्रश्नांसमोर आणण्यासाठी शेतकऱ्यांच्या वेशात त्या कार्यक्रमाला हजर होते, हे लक्षात ठेवायचं. त्यानंतर सर्वात महत्त्वाची जी गोष्ट आहे ती म्हणजे बघा, फुले यांना महात्मा पदवी. तर लक्षात घ्यायचं की फुले यांना महात्मा पदवी जी आहे ही मुंबईच्या नागरिकांनी दिली होती. अकरा मे अठराशे अठ्ठ्याऐंशी अकरा मे अठराशे अठ्ठ्याऐंशी मुंबईमध्ये नागरिकांनी एक जाहीर सभा भरवली होती. ठीक आहे, जाहीर सभा, आणि त्या सभेमध्ये रावसाहेब वड्डेदार रावसाहेब वड्डेदार यांनी यांच्यातर्फे ज्योतिरावांना फुले सॉरी महात्मा ही पदवी देण्यात आली होती, हे लक्षात ठेवायचं. त्यानंतर फुले आणि महात्मा सॉरी नारायण लोखंडे संदर्भात जी एक घडामोडी ती लक्षात ठेवायची, म्हणजेच नारायण मेघजी लोखंडे यांनी बॉम्बे मिल हँड असोसिएशन स्थापना केली. नारायण मेघजी लोखंडे यांनी बॉम्बे मिल हँड असोसिएशन स्थापना केली. त्यामुळं नारायण लोखंडे जे होते हे पहिले कामगार नेते म्हणून ओळखले जातात. ठीक आहे, नारायण लोखंडे पहिले कामगार नेते म्हणून ओळखले जातात. आणि महात्मा फुले महात्मा फुले पहिले प्रणेते व पुरस्कर्ते, म्हणजे कामगारांच्या चळवळी संदर्भात पहिले प्रणेते व पुरस्कर्ते म्हणून ओळखले जातात, हे लक्षात ठेवायचं. त्यानंतर धर्मासंदर्भात फुले यांचे काही वक्तव्य होते ते लक्षात ठेवायचं. बघा, तर स्वामी दयानंद सरस्वती स्वामी दयानंद सरस्वती हे वेदांना अपौरुषेय आहेत असं मानलं जातं. वेद जे आहेत ते अपौरुषेय, म्हणजे पुरुषांनी वेद रचले नाही तर वेद जे देवाने रचले होते असं दयानंद सरस्वती यांचं मत होतं. परंतु फुले यांच्या मते फुले यांच्या मते वेद हे अपौरुषेय नाहीत, म्हणजेच वेद हे पुरुषांनीच रचलेत, म्हणजेच माणसाने, पुरुष म्हणजे इथे माणसाने काय केलेलं आहे, वेदांची रचना केलेली आहे असं. ह्या दोघांच्या मतामध्ये काय होती, मतभिन्नता होती. तरीही बघा, तरीही लक्षात घ्या की ज्यावेळी स्वामी स्वामी दयानंद सरस्वती पुण्यामध्ये त्यांची पुण्यामध्ये आले, बघा पुण्यामध्ये आले तरीही या मतभेद बाजूला करून त्यांनी त्यांच्या मिरवणुकीला संरक्षण देण्याचे काम केले होते. हा पॉईंट पण लक्षात ठेवायचा. त्यानंतर फुले यांचे टीकाकार, त्यांचं नाव बघा विष्णू शास्त्री चिपळूणकर. विष्णू शास्त्री चिपळूणकर हे फुले यांचे कडवे टीकाकार होते, हा पण पॉईंट लक्षात घ्यायचा. ठीक आहे. सो जे विष्णू शास्त्री चिपळूणकर आहेत हे फुले यांना शूद्र जगद्गुरू आणि शूद्र धर्मसंस्थापक अशा पद्धतीचे उपमा देत. विष्णू शास्त्री चिपळूणकर फुले यांना शूद्र जगद्गुरू आणि शूद्र धर्मसंस्थापक अशा प्रकारच्या उपमा देत होत्या. तर महाराष्ट्रामध्ये महात्मा फुले यांच्या प्रेरणेने तीन चळवळी सुरू झाल्या होत्या. महात्मा फुले यांच्या प्रेरणेने महाराष्ट्रामध्ये तीन चळवळी सुरू झाल्या होत्या. त्याच्यातली पहिली जी आहे दलितोद्धार चळवळ, पहिली दलितोद्धार चळवळ. मग ह्याच्यामध्ये समाविष्ट प्रमुख व्यक्ती ते म्हणजे शिवराम जानबा कांबळे आणि गणपतराव फुलगावकर. ओके. त्यानंतर दुसरी चळवळ जी आहे कामगार चळवळ, याच्यामध्ये प्रमुख नेते कृष्णराव भालेकर आणि नारायण लोखंडे. आणि तिसरी चळवळ म्हणजे ब्राह्मणेतर चळवळ, तर ह्याच्यामध्ये प्रमुख आहेत केशवराव जेधे आणि नारायण जवळकर. सो ह्या ज्या चळवळी आहेत या महात्मा फुले यांच्या प्रेरणेनेच महाराष्ट्रामध्ये पुढे सुरू झाल्या होत्या. हा पॉईंट इथे लक्षात ठेवायचा आहे. त्यानंतर बघा महात्मा फुले यांच्या ग्रंथ संपदेबद्दल आपण आता पुढे डिस्कशन करूया. सो यामध्ये बघा तृतीय रत्न नाटक, तृतीय रत्न जे नाटक आहे महात्मा फुले यांनी अठराशे पंचावन्नला लिहिले. त्यानंतर बघा तर त्यांनी शिवरायांवर पोवाडा रचला होता अठराशे एकोणसत्तरला आणि ह्याच पोवाड्यामध्ये स्वतःला त्यांनी एक उपाधी म्हणून उपाधी घेतली ती म्हणजे कुलवाडी भूषण.
हा हा पण पॉईंट आपल्याला एक्झामसाठी महत्त्वाचा आहे. कुलवाडी भूषण यांनी स्वतःला उपाधी लावून घेतली होती, हा पॉईंट लक्षात ठेवायचा. त्यानंतर नेक्स्ट पुढचे ग्रंथमध्ये त्यांचा आहे तर विद्या खात्यातील ब्राह्मण पंतोजी अठराशे एकोणसत्तरचा त्यांचा ग्रंथ आहे. त्यानंतर बघा ब्राह्मणाचे कसब हा सुद्धा अठराशे एकोणसत्तरचा त्यांचा ग्रंथ. नेक्स्ट अखंडादी काव्यरचना अठराशे एकोणसत्तर. त्यानंतर गुलामगिरी अठराशे त्र्याहत्तरचा. त्यानंतर बघा शेतकऱ्यांचा आसूड अठरा जुलै अठराशे त्र्याहत्तरला त्यांनी हा ग्रंथ रचला, म्हणजे ती तारीख लक्षात ठेवायची. त्यानंतर सत्सार, सत्सार जो आहे त्यांचा दोन भागामध्ये त्यांनी प्रकाशित केला होता किंवा लिहिला होता, हा लक्षात ठेवायचा. त्यानंतर इशारा, इशारा महत्वाचा आहे, इशाऱ्यावर आयोगाने प्रश्न विचारलेला आहे, हा पॉईंट इथे लक्षात ठेवायचा. ठीक आहे. सो बघा इशारा ही जी पुस्तिका आहे त्यांनी रानडे, न्यायमूर्ती रानडे यांच्या तीस वर्षापेक्षा हल्ली शेतकऱ्यांची स्थिती चांगली आहे या मताचे खंडन करण्यासाठी त्यांनी इशारा हा ग्रंथ लिहिला होता. त्यानंतर नेक्स्ट बघा तर अस्पृश्यांची कैफियत, अस्पृश्यांची कैफियत आणि सार्वजनिक सत्यधर्म अशा प्रकारचे ग्रंथ जे आहेत, ठीक आहे, त्यांनी म्हणजे फुले यांनी लिहिले होते. तर सार्वजनिक सत्यधर्म जो हा आहे हा फुले यांच्या म्हणजे मरणोत्तर मरणोत्तर प्रकाशित झाला होता, हा पॉईंट पॉईंट लक्षात ठेवायचा आहे. त्यानंतर फुलेंसंदर्भात काही गौरवोद्गार काही व्यक्तींनी काढले होते ते पण आपण इथे बघूया. तर सर्वप्रथम शाहू महाराज, शाहू महाराज काय म्हणतात फुलेंबद्दल, तर बहुजन समाजाला अज्ञानाकडून ज्ञानाकडे घेऊन जाणारे व अर्वाचीन काळी जगविणारे देशातील पहिले पुरुष म्हणजे जोतिराव फुले आहेत. त्यांनी महात्मा जोतिराव फुले यांना महाराष्ट्राचे मार्टिन लुथर किंग अशी उपाधी दिली होती. हा हे दोन पॉईंट इथे लक्षात ठेवायचे शाहूंसंदर्भात, शाहूंनी फुलेंसंदर्भात काढलेले गौरवोद्गार. नेक्स्ट बघा तर विठ्ठल रामजी शिंदे, विठ्ठल रामजी शिंदे यांनी त्यांना फुले फुले म्हणजे त्यांच्या मते फुले पतितांचा पालनवाला. त्यानंतर त्यांच्या बघा फुले यांच्या लेखनाला वीरा शिंदे यांनी रान फळांची उपमा दिली होती, हा पण पॉईंट आपल्यासाठी महत्त्वाचा आहे. त्यानंतर वीरा शिंदेच्या मते फुले रशियन क्रांतीपूर्वीचे पहिले कम्युनिस्ट असं त्यांनी मत व्यक्त केलं होतं. त्यानंतर बडोद्याचे राजा सयाजीराव गायकवाड यांनी हिंदुस्थानचा वॉशिंग्टन अशी उपमा फुले यांना दिली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी हू वेअर the Shudras त्यांचा ग्रंथ जो आहे हू वेअर the Shudras हा ग्रंथ फुले यांना अर्पण केला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी त्यांचा हू वेअर the Shudras हा ग्रंथ जो आहे हा त्यांना फुले यांना अर्पण केला होता, हे लक्षात ठेवायचं. त्यानंतर बघा पुढचे आहेत की याच्यामध्ये माधव बागल, माधव बागल सो माधव बागल यांनी त्यांना महाराष्ट्राचे कार्ल मार्क्स असं म्हणून गौरव केला होता, महाराष्ट्राचे कार्ल मार्क्स.
ओके, लक्षात ठेवायचं. आणि महात्मा गांधींनी त्यांच्या संदर्भात गौरव उद्गार काढले होते ते म्हणजे तर एकोणीसशे बत्तीस साली गांधीजी काय म्हणतायत तर एकोणीसशे बत्तीस साली लोक मला महात्मा म्हणत होते पण खरे महात्मा जोतिराव फुले आहेत असं गांधी यांनी महात्मा फुले संदर्भात गौरवोद्गार काढले होते. सो विशेषतः आपल्याला आपल्या एक्झामच्या दृष्टीने महात्मा फुले यांच्या संदर्भात रिव्हिजनच्या रिव्हिजन पॉईंट ऑफ व्ह्यू इतके पॉईंट्स कमीत कमी माहीत असणं गरजेचं आहे. त्याच्याबद्दल महात्मा फुले संदर्भात जास्तीत जास्त माहिती आपण जर काढता आली तर ती सुद्धा काढून घ्यायची, परंतु कमीत कमी रिव्हिजनच्या दृष्टीने इतके पॉईंट्स यांच्या संदर्भात आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. सो I hope की ह्या लेक्चरच्या माध्यमातून महात्मा फुले संदर्भ महात्मा फुले यांच्या संदर्भात किंवा यांच्या कार्यासंदर्भातची माहिती तुम्हाला झाली असेल, तुम्ही चांगल्या पद्धतीने नोट डाऊन केली असेल आणि आता ती तुमच्या संग्रहित असून ते तुम्ही ते वारंवार रिव्हिजन करून हे पॉईंट्स एक्झाम ओरिएंटेड लक्षात ठेवणार. सो व्हिडिओचा कंटेंट तुम्हाला आवडला असेल मित्रांनो तर आपल्या व्हिडिओला नक्कीच लाईक करा. त्याचप्रकारे ज्या पण तुमच्या प्रतिक्रिया आपल्या या चॅनल संदर्भात आपले आपण या सुरू केलेल्या समाज सुधारकांच्या सिरीज संदर्भात किंवा इतर जे आपण लेक्चर्स या आपल्या यूट्यूब चॅनलवर कंडक्ट करतो त्या संदर्भात तुमचे जे पण फीडबॅक असणार आहे, तुमची जी प्रतिक्रिया असणार आहे ती मला कमेंटद्वारे नक्की करा. कमेंट करायला विसरू नका आणि जास्तीत जास्त आपला चॅनल, आपल्या व्हिडिओ महाराष्ट्रातील तमाम स्पर्धा परीक्षक विद्यार्थ्यांना शेअर करा, जेणेकरून त्यांच्या अभ्यासामध्ये सुद्धा आपल्या या चॅनलकडून एक योगदान लाभेल. ठीक आहे. सो हे जे चॅनल आहेत, हे जे सॉरी हे जे लेक्चर्स आहेत हे सर्व मुलांना आपल्या चॅनलवर फ्री आहेत. तुम्ही कितीही वेळा हे लेक्चर बघू शकता. त्यामुळे जास्तीत जास्त याचा फायदा घ्या आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत आपला चॅनल पोहोचवा. आणि आत्तापर्यंत तुम्ही आपल्या Study First M P S सीला Study First M P S सीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकनला हिट करून करून घ्या, जेणेकरून जे पण लेक्चर्स अपलोड केले जातील त्यांच्या नोटिफिकेशन तुम्हाला या त्वरित मिळतील. सो बघा, म्हणजेच आपली ही जी सिरीज सुरू आहे त्यामुळे बरेचशा कमेंट कमेंट येतात. सो त्यांच्या आग्रहात तर आपण लवकरच म्हणजेच पी डी एफमध्ये सुद्धा पी डी एफ प्रोव्हाइड करायला सुरुवात करू. सो परंतु बघा हा काळ जो आहे क्रुशियल आहे, यामध्ये आपल्याला आपली पूर्वपरीक्षेसाठी तयार करायचं आहे, त्यामुळे तेवढा वेळ मिळत नाही. सो ज्यावेळी शक्य होतं ते नक्कीच मी ह्या पी डी एफ प्रोव्हाइड करण्याचा प्रयत्न करीन. सो बघा अधिक माहिती आणि आपल्या लेक्चरची लिंक म्हणजे वारंवार म्हणजे डेलीची लिंक असतात आपल्या लेक्चरच्या, त्या जाणून घेण्यासाठी आपला जो Study First M P S C नावाचा टेलिग्राम चॅनल आहे त्यावर तुम्ही जॉईन होऊ शकता. व्हिडिओची लिंक सॉरी ग्रुपची जी लिंक आहे चॅनलची ती मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्याच पद्धतीने आपल्या येणाऱ्या कंबाईनच्या दृष्टीने जी पण <clears throat> आपण एक रिव्हिजन सिरीज सुरू केली आहे ती बघण्यासाठी सुद्धा आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक दिलेली आहे. सो त्यावर जाऊन तुम्ही तुमचा अभ्यास रिव्हिजन करू शकता. ओके, सो या ठिकाणी आपण थांबतोय. Thank you, thank you very much.